ओम शांती. सहा मार्च दोन हजार वीसची ही अव्यक्तवाणी. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे सपूत बनून आपल्या सुरतमध्ये बापाची सुरत दाखवायची आहे आणि निर्माण बरोबरच निर्मल वाणी, निर्माण स्थितीचा बॅलन्स ठेवायचा आहे. बाप दादा मुलांच्या भाग्याची रेषा पाहत आहेत. सगळ्या मुलांच्या मस्तकात चमकणारी ज्योतीची रेषा चमकत आहे. डोळ्यांमध्ये रुहानियतची भाग्य रेषा दिसत आहे. मुखामध्ये श्रेष्ठ वाणीच्या भाग्याची रेषा दिसत आहे आणि ओठांवर रुहानी हसू दिसत आहे. हातांमध्ये सर्व परमात्म खजान्याची रेषा दिसत आहे. प्रत्येक यादच्या पावलामध्ये पद्माची रेषा दिसत आहे. प्रत्येकाच्या हृदयात बाबाच्या प्रेमात लवलीन असण्याची रेषा दिसत आहे. असे श्रेष्ठ भाग्य प्रत्येक मुलगा अनुभव करत आहे, कारण या भाग्याच्या रेषा स्वतः बाबांनी प्रत्येकाच्या श्रेष्ठ कर्माच्या कलमने ओढलेल्या काढलेल्या आहेत. हे श्रेष्ठ भाग्य जे की अविनाशी आहे, फक्त एका जन्मासाठी नाही पण अनेक जन्मासाठी अविनाशी भाग्याच्या रेषा आहेत. अविनाशी बाप आहे आणि अविनाशी भाग्याच्या रेषा आहेत. यावेळी श्रेष्ठ कर्माच्या आधारावर सर्व रेषा प्राप्त होतात. यावेळेसचे पुरुषार्थ अनेक जन्माचे प्रारब्ध बनवतो. सगळ्या मुलांना प्रारब्ध अनेक जन्म मिळणार आहे. चेक करायला पाहिजे, स्वप्नातही अपवित्रतेचे नामनिशानही नाही असायला नको. पवित्रता म्हणजे संकल्प, बोल, कर्म आणि संबंध संपर्कात एकच धारणा संपूर्ण पवित्रतेची असायला हवी. ब्रह्मचारी असायला हवे.
पवित्रता म्हणजे एक धर्माची स्थापना जे की भविष्यात चालेल. भविष्याचे गायन आहे एक राज्य, एक धर्म आणि नेहमी सुख, शांती, संपत्ती, अखंड सुख, अखंड शांती, अखंड संपत्ती. तर आताही स्वराज्याच्या जीवनात आणि ते आहे विश्वराज्य, यावेळेसचे आहे स्वराज्य. तर आताही चेक करायला पाहिजे, अविनाशी सुख, परमात्मा सुख, अविनाशी सुख अनुभव होते का? एखाद्या साधनाच्या आधारावर सुखाचा अनुभव तर नाही होत. कोणत्याही कारणाने दुःखाचा अनुभव नाही झाला पाहिजे. नाम, मान, शानचे आधार यावर सुख अनुभव नाही व्हायला पाहिजे. हे सगळे विनाशी आहे, अल्पकाळाचे आहे. विनाशी आधाराने अविनाशी सुख मिळत नाही. आताचेच संस्कार आणि भविष्य संसाराची प्रारब्धमध्ये किती फरक आहे चेक करायचे आहे. ज्ञान, गुण आणि शक्तिया स्वराज्य अधिकारीची संपत्ती आहे. ज्ञानचा अर्थ हा नाही की फक्त भाषण केला, कोर्स केला. ज्ञानचा अर्थ आहे समज. प्रत्येक संकल्प, प्रत्येक बोल आणि कर्ममध्ये ज्ञान अर्थात समजदार, ज्ञानस्वरूप बनून कर्म करत चला. बापदादा म्हणतात मुलांचे टायटल आहे मास्टर सर्वशक्तिवान, शक्तिवान नाही. बापदादा म्हणतात स्वराज्याचा जो अधिकार आहे तो खूप वेळेचा अभ्यास पाहिजे. जर एका जन्मात अधिकारी नाही बनू शकत, अधीन बनतात, तर अनेक जन्म कसे बनता येईल? तीव्र पुरुषार्थची निशाणी. तीव्र पुरुषार्थी नेहमी मास्टर दाता असेल.
असे असेल तर माझा पुरुषार्थ आहे. तो बदलेल तर मी बदलेल. याला दातापणची निशाणी म्हणता येणार नाही. कोणी करो न करो, मला करायचे आहे. दुसरी निशाणी आहे नेहमी निर्माण. कार्य करत असतानाही निर्माण. निर्माण आणि निर्माण दोन्हीचा बॅलन्स पाहिजे. निर्माण बनून कार्य कर केल्याने सर्वांकडून स्नेह आणि आशीर्वाद मिळत राहील. बापदादा म्हणतात, निर्माण स्वभाव, निर्माण बोल आणि निर्माण स्थितीने संबंध संपर्कात येणे हे देवतांचे गायन आहे. पण ब्राह्मणांचे गायन आहे, त्यांच्या मुखातून जे बोल निघतात ते हिरे मोती, अमूल्य, निर्मल वाणी आणि निर्मल स्वभाव बनून जातात. ओम शांती.